माता की, भारत माता की.
आपल्या उपोषणानिमित्त उपोषण दखल शासनाने घेतलेली आहे. शुक्रवारी या कामाचे वर्क ऑर्डर कार्यक्रम आदेश आपण दिलेला आहे, त्यानुसार आज जागेवरती मशीन आलेलं आहे, तरी काम चालू होईल हे सांगून मी बाबांना हे करतो की उपोषण आपण माघारी घ्यावं एवढी विनंती आहे शासनाला.
कोरड कशाला? कोरड कशाला? भारत माता की, भारत माता की. साहेब उशीर लावला, पाण्यासाठी जीव वेडा झाला. का हो साहेब उशीर लावला, पाण्यासाठी जीव वेडा झाला.
का हो साहेब उशिरा केला, का हो सरकार उशिरा केला, पाण्यासाठी जीव वेडा झाला, पाण्यासाठी जीव वेडा झाला.
पाणी द्यावा, पैसा 16व्या टप्प्यात.
कितींदा सरकाराला विनंती केली, सरकाराने आमुची जाणीव नाही आली.
सरकाराला आमुची जाणीव नाही आली, सरकाराला आमुची जाणीव नाही आली.
दुष्काळ तालुका माझा, दुष्काळ तालुका माझा, जनता करावा. दुष्काळ तालुका माझा, जनता करावा. म्हैसाळ 16 टप्प्याचा पाणी द्यावा, म्हैसाळ 16 टप्प्याचा पाणी द्यावा, म्हैसाळ 16 टप्प्याचा पाणी द्यावा.
म्हैसाळ 16व्या टप्प्याचा पाणी द्यावा, म्हैसाळ 16व्या टप्प्याचा पाणी द्यावा, म्हैसाळ 16व्या टप्प्याचा पाणी द्यावा.
जमीन माझी ओली नाही झाली, जमीन माझी ओली नाही झाली. गरीब
टप्प्याचं पाणी द्यावा, म्हैसाळ 16व्या टप्प्याचं पाणी द्यावा, म्हैसाळ 16व्या टप्प्याचं पाणी द्यावा.
विनंती सरकारला किती वेळा करावा, विनंती सरकारला कितींदा करावा, म्हैसाळ 16व्या टप्प्याचं पाणी द्यावा, म्हैसाळ 16व्या टप्प्याचं पाणी द्यावा, म्हैसाळ 16व्या टप्प्याचं पाणी द्यावा.
पाणी उशाला, पाणी उशाला, पाणी उशाला. रक्त घ्या, रक्त घ्या, रक्त घ्या.
मला सांगा, मोठा हायवे दोन दोन चार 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 लोक थांबवतात, त्यांना तुम्ही काय बोलत नाही. आम्ही 5 मिनिट बसलो नंतर तुम्ही आम्हाला लगेच उठवा लागलाय. हा, आमचं चालू आहे जरा साहेब, पोटाची होत आहे, तुम्ही पण शेतकऱ्याची पोर आहे, बसून दे, जरा अडचण नाही. नाही, आमचं आवरायला काही जेवणच नाही साहेब. तुम्ही बसा म्हटलं तरी आम्हाला पाणी पाहिजे. एक एक दिवस, दोन दोन दिवस माणसं रस्त्यावरती रस्ता रोको करतात, टायर चालतात, गाड्या फोडतात, तेवढं तरी आम्ही काही करत नाही. पाठीमागून रस्ता आहे, पुढून रस्ता आहे, सगळीकडून पर्याय रस्ता आहे, तरी देखील तुम्ही आमच्यावर दडपण आणणार नाही साहेब. 2 मिनिट फक्त. आमची सगळ्यांची माणसाची आमची व्यथा आहे हे पाण्याची. एकच पाण्याचा प्रश्न नाही आहे. एक अंकलगीचं तलाव भरलं म्हणजे पाणी प्रश्न संपतोय असा विषय नाही आहे. जत तालुक्यामध्ये सातत्यपूर्वक 86 टँकर पाण्याचे चालू आहेत आणि 86 टँकर चालू आहेत. 2019 मध्ये 36 पाण्याचे चारा चालू होत्या, 120 टँकर पाण्याचे चालू होते. त्यावेळेस वेगवेगळ्या पद्धतीने आंदोलन केले. 2019 पासून आम्हाला आश्वासन मिळत होते. आतापर्यंत आम्ही आंदोलन करतोय. माझे आतापर्यंत 20 आंदोलन झाले, तरी देखील इथं आश्वासन पत्र पत्र कसा भरलाय माझा. आता ठोस निर्णय बाबा साहेबांनी पण देखील समाधानकारक सांगितलंय. आम्हाला पाणी मिळावं ही आमची माफक अपेक्षा.
पाणी आमच्या हक्काचं, पाणी आमच्या हक्काचं.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.